हॅलो फ्रेंड्स पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं झटपट इंग्लिश या आपल्या यूट्यूब चॅनलवर जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून फ्रेंड्स या व्हिडिओमध्ये आपण दररोज बोलली जाणारी थर्टी इंग्लिश सेंटेन्सेस पाहणार आहोत या थर्टी सेंटेन्सेसचा यूज करून आपणसुद्धा आपली इंग्लिश चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह करू शकता सो विदाऊट वेस्टिंग टाईम लेट स्टार्ट द व्हिडिओ बिफोर स्टार्टिंग द व्हिडिओ आय रिक्वेस्ट ऑल ऑफ यू प्लीज सबस्क्राईब द चॅनल अँड प्रेस द बेल आयकॉन So that you can get the notification of my latest videos. So let's start the video. Ami Ekas Vadi Oradlo. We shouted at once. We shouted at once. Satat paus padat ahe. It is raining continuously. It is raining continuously. Mi atat ahe. I am quite well now. I am quite well now. मी अनेकदा तिथे जातो आय गो देअर क्वाईट ऑफन आय गो देअर क्वाईट ऑफन मी डॉक्टरकडे गेलो पण उपयोग झाला नाही आय वेंट टू डॉक्टर बट ऑफ नो यूज आय वेंट टू डॉक्टर बट ऑफ नो यूज खूप दिवसांनी राम आला राम केम आफ्टर अ लॉंग राम केम आफ्टर अ लॉग ही माझ्या आवाक्यातील गोष्ट नाही It is not my cup of tea. इट इज नॉट माय कप ऑफ टी मी सतत अभ्यास करत राहिलो I kept on studying all the while. आय kept ऑन studying ऑल द while पाऊस थांबून थांबून पडत होता It is raining continually. इट इज रेनिंग कंटिन्युअली मी थोड्या वेळाने येईल I will come in a while. आय विल कम इन a while भाजी विक्रेता मला फसवत होता व्हेजिटेबल सेलर वॉज रिपिंग मी ऑफ व्हेजिटेबल सेलर वॉज रिपिंग मी ऑफ एकदा तरी या कम ॲट लिस्ट वन्स कम ॲट लिस्ट वन्स तो धडपडत होता ही वॉज स्टॅमरिंग ही वॉज स्टॅमरिंग लहान मुले बोबडे बोलतात स्मॉल किड्स लिस्प स्मॉल किड्स लिस्प जखमेतून रक्त वाहत आहे ब्लड इज वूजिंग फ्रॉम द वाउंड ब्लड इज वूझिंग फ्रॉम द वाउंड आजकाल काय चालू आहे वॉट इज गोइंग ऑन धीज डेज वॉट इज गोइंग ऑन दीज डेज मी माझ्या यशाचे श्रेय माझ्या लोकांना देतो आय अस्क्राईब माय सक्सेस टू माय रिअल वन्स आय अस्क्राईब माय सक्सेस टू माय रिअल वन्स मी आजकाल आराम करत आहे आय एम चिलिंग आऊट दीज डेज आय एम चिलिंग आऊट दीज डेज मी स्वप्न साकार करीन आय विल मटेरियलाइज द ड्रीम आय विल मटेरियलाइज द ड्रीम आम्ही पूर्णपणे वेगळे आहोत वी आर डिफरंट ऑलटुगेदर वी आर डिफरंट ऑल टुगेदर मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे आय ऑलवेज स्टँड बाय यू आय ऑलवेज स्टँड बाय यू निष्काळजीपणासाठी तुम्हाला शिक्षा होईल यू विल बी पनिश्ड फॉर नेग्लिजन्स यू विल बी पनिश्ड फॉर नेग्लिजन्स तुझा चेहरा मला कोणाची तरी आठवण करून देतो युअर फेस रिमाइंड्स मी ऑफ समवन युअर फेस रिमाइंड्स मी ऑफ सम वन त्याने मला नकळत दुखावले ही हर्ट मी अननोविंगली ही हर्ट मी अननोविंगली आता तुम्ही सुटकेचा निश्वास सोडू शकता नाव यू कॅन साय ऑफ रिलीफ नाव यू कॅन साय ऑफ रिलीफ मी मुलाखतीसाठी कोणतीही तयारी न करता गेलो आय वेंड फॉर इंटरव्ह्यू ऑफ हँड आय वेंड फॉर इंटरव्ह्यू ऑफ हँड तू त्याच्या कानात काय कुजबूज करत आहेस वॉट आर यू विस्परिंग इन हिज इयर वॉट आर यू विस्परिंग इन हिज इयर मी बसमध्ये चढलो आय गॉट इन द बस आय गॉट इन द बस मी बसमधून उतरलो आय गॉट ऑफ द बस आय गॉट ऑफ द बस आग विजवा, पुट आऊट द फायर पुट आऊट द फायर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सो सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ गुड बाय